Hello, me Sunita, Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करत आहे. चला आज मस्तपैकी आपण कारल्याची भाजी बनवूया. रोज गोड गोड बनवून कंटाळा आला होता म्हणून थोडंसं विचार केला आणि मार्केटमध्ये पण एकदम सुंदर असे हिरवे हिरवे गार मस्त असे कारले आलेले आहे. तर चला आपण एकदम सोप्या पद्धतीने व साध्या आणि पटकन होणारी अशी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. एकदम छान आणि एकदम स्वादिष्ट आणि अजिबात कडू न होणारे ही कारल्याची भाजी आज आपण बनवणार आहोत. हे बघा, मार्केटमधून मी हे एक पाव कारले आणलेले, त्यामध्ये पाच कारले आलेले. हे असे छान मस्तपैकी हिरवेगार कारलेले आहेत. तर तुम्ही हे अशा प्रकारचे हे घेऊ शकता. याच्यापेक्षा थोडे छोटे असतात ते देखील घेतले तरी चालणार आहे. आता यामध्ये जे आहे त्याला जे वरती जे स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी आणि जे वरची जे असे टोकं टोकं आलेले आहे हे आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर मी हे काढून घेत आहे. बघा, वरचे अगदी खूप असे खरडून काढायचे नाही, वरचे वरचे टोकं जे आहे ते आपण काढून घेत आहोत. बघा, हे सगळे मी आता असे काढलेले आहे, काढून घेणार आहे व मागचं पुढचं दोन्ही टोक आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघा, आता हे काढल्यानंतर पुन्हा व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातली सगळी जी घाण आहे ते निघून जाईल. आता हे सगळे धुतलेले आहे मी. आता यामध्ये आपल्याला एक मोठा असा उभा कट मारून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला मसाला जो भरायचा आहे तो पण कट मारल्यानंतर जर तुम्हाला वाटलं की त्यामध्ये अगदीच बिया खूप जाड जाड आहे तर त्या देखील तुम्हाला काढून घेऊ शकता तुम्ही यामध्ये. बघा, आता हे माझे जे कारले आहे हे खूपच कोवळे आहे, पण यामध्ये व्यवस्थित मसाला असा भरला गेला पाहिजे म्हणून मी यामधले थोडंफार अजून जे आहे पल्प तो मी काढून घेणार आहे. अगदी थोडंफार, तुम्हाला नसेल काढायचं असेल तर तुम्ही नाही काढलं तरी चालणार आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला हे व्यवस्थित असं हे काढून घ्यायचं आहे. इतकी चविष्ट आणि इतकी सुंदर भाजी तयार होते आणि अजिबात कडू होत नाही. अगदी लहान मुलं देखील आवडीने खातात आणि तुम्ही ही सुकी पण करू शकता, डब्याला सुद्धा देऊ शकता. तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की एकदा करून बघा. अशा प्रकारे मी हे सगळे कारले जे कट मारून घेतलेले आहे व आतला भाग थोडासा रिकामा करून घेतलेला आहे. आता इथे एका कढईमध्ये मी पाणी टाकून घेत आहे आणि पाणी छान मस्त उकळलं की त्यामध्ये आपल्याला आता थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद घालून घ्यायचं आहे. यामध्ये चुकून थोडी हळद जास्त पडली आहे माझ्याकडनं, पण हरकत नाही. आपल्याला फक्त हे जे का कारले आहे कडू लागू नये म्हणून आपल्याला याच्यामध्ये छान मस्तपैकी बॉईल करून घ्यायचे आहे. म्हणजे मसाला भरल्यानंतर अगदी पटकन शिजतात हे कारले, एकदम छान होते, एकदम चविष्ट होतात. बघा, आता हे कारले मस्तपैकी बॉईल होत आहेत. तोपर्यंत तुम्हाला जर माझा व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. आणि जर नवीनच असाल तर मग माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता हे ते कारले बॉईल होत आहेत तोपर्यंत आपण याच्यामध्ये मसाला जो भरायचा आहे तो तयार करून घेऊ. एका तव्यावर मी आपल्याला पाहिजे तेवढे शेंगदाणे हे भाजून घ्यायचे. हा जो मसाला तयार झालेला आहे ना, आपण पुष्कळ भाज्यांसाठी वापरू शकतो, त्याच्यामुळे जास्त जरी करून ठेवला तरी हरकत नाही. आता हे शेंगदाणे मस्तपैकी भाजून झालेले आहे. यामध्ये मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे व ते बारीक बारीक कट करून मस्तपैकी छान असं तव्यावर आपल्याला अगदी थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बघा एकदम मस्त आणि कंटिन्यू हलवत हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता आपण जे शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे त्याच प्लेटमध्ये आपल्याला हे खोबरं जे आहे ते देखील काढून घ्यायचं आहे व हे मस्तपैकी थंड करून घ्यायचं आहे. आता इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे जे शेंगदाणे आणि खोबरं जे भाजून घेतलेलं होतं ना ते आपल्याला फक्त मस्तपैकी त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. बघा आता यामध्ये मी सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, चार पाच मिरच्यांचे काप घेतलेले आहे व एक इंच मी अद्रकाचे तुकडे घालून घेतलेले आहे. त्यात थोडीशी हळद घालून घ्यायची आहे, त्यानंतर धने पावडर टाकायची आहे, मसाला टाकून घ्यायचा आहे घरचा आणि आपल्या आवडीप्रमाणे हे तिखट घालून घ्यायचं आहे. पण लक्षात ठेवा आपण यामध्ये हिरव्या मिरच्यांचे तुकडे देखील घातलेले आहे व चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी मूठभर कोथिंबीर देखील घालून घेत आहे आणि याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा एकही थेंब न घालता आपल्याला हे मस्तपैकी अगदी कमी जास्त कमी जास्त पल्सवर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. यामध्ये जिरं घालायचं आहे आणि आपल्याला दीड चमचे हे धने घालून घ्यायचं आहे. याच्याने टेस्ट खूपच छान येते. आता हे सगळं मी मिक्सरमध्ये पल्स मोडवर ग्राइंड करून घेत आहे. बघा आता हे मिश्रण थोडं जास्त होतं त्यामुळे मी दोन भागामध्ये हे करून घेतलेलं आहे. आता हे ग्राइंड झाल्यानंतर आपल्याला हे छान व्यवस्थित हाताने मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर यामध्ये थोडंसं तेल पण घालून घेतलं तरी चालणार आहे. आणि मी आता इथे अर्धा लिंबू पिळून घेत आहे, याने खूपच सुंदर छान अशी चव येते. तुम्हाला जर याच्यामध्ये थोडासा गूळ किंवा साखर घालायची असेल तरी घालायची घालू शकता, पण यामध्ये मी नाही घातलेली. आता हे आपले बॉईल झालेले जे कारले हे मस्त गार झालेले आहे व याच्या प्रत्येक कारल्यामध्ये आता मस्तपैकी एकदम मस्त असं व्यवस्थित दाबून दाबून हा मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी हे सगळे कारले असे मसाला वगैरे भरून घेत आहे. बघा एकदम छान असे आता हे सगळे मसाले भरून झालेले आहे. बघा एकदम छान आणि मसाल्याचा वास पण खूप छान येतो. आपण हे कुठल्याही भाजीत वापरू शकतो हा मसाला, मिरच्यांच्या भाजीत वापरू शकतो किंवा मोठी शिमला मिरची असेल त्याच्यात वापरू शकतो, तोंडल्यामध्ये देखील आपण हा मसाला वापरू शकतो किंवा नुसता जरी आपण तोंडी लावायला जेवणाबरोबर घेतला तरीही छान लागतो. थोडा परतून घ्यायचा, एकदम मस्त लागतो. आता इथे का कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे व आपण हे सगळे मसाले भरलेले जे कारले आहे हे आपल्याला ह्या तेलामध्ये छान मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे आहे, वाफ काढून घ्यायचे आहे एकदम छान. बघा इथे मस्त असे बघा एकदम छान वाफ बसलेली आहे. छान फ्राय करून घ्यायचे आहे, थोडेसे हलवून घ्यायचे आहे आपल्याला हे एकदम छान व्यवस्थित मागून पुढून दोन्ही साईडला आपल्याला हे छान अगदी लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. बघा तेलामध्ये एकदम छान फ्राय होतात हे. आणि आता पुन्हा आपल्याला एक छान मस्त वाफ काढून घ्यायची आहे. वाफेमुळे काय शिजलेले शिजायचं बाकी राहिलं असेल कारलं तर ते देखील शिजतं आणि मसाल्यामध्ये एकदम छान होतात. बघा एकदम छान झालेले आहे. एकदा पुन्हा आपल्याला खालून वर वरून खाली असे आलटून पालटून आपल्याला हे करून घ्यायचे आहे. आता यामध्ये जो थोडासा मसाला उरलेला होता, बाकीचा मसाला ठेवून दिला मी आणि यामध्ये थोडासा वरतून मसाला घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला हे वर खाली करून छान असे मसाल्यामध्ये हे परतवून घ्यायचे आहे. बघा आता यामध्ये मी थोडंसं गरम पाणी जे मिक्सरमध्ये मसाला वाटून घेतलेला आहे ते टाकून घेतलेलं आहे. असं नाही की आपण याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे तर आपले हे कारले कडू होतील, अजिबात कडू होणार नाही. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. या पद्धतीने बघा एकदम छान मस्त वाफ बसलेली आहे आणि तेल देखील सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. तुम्हाला जर या, यामध्ये जर रस्सा नको असेल तर रस्सा नाही केला तरी चालणार आहे आणि असेच कोरडे ठेवले तरी चालणार आहे, पण शिजेपर्यंत आपल्याला हे छान हे करून घ्यायचं आहे. आता बघा एकदम छान मस्त शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता एकदम छान असे चविष्ट झालेले आहे. ते एकदा नक्की करून बघा तुम्ही, एकदम मस्त झालेले आहे, एकदम छान शिजलेले आहे. कारण आपण आधी वाफवून घेतलेले होते ना. तुम्हाला जर असे पाण्यात वाफवायचे नसतील ना तर तुम्ही अगदी तेलामध्ये थोडंसं मीठ घालून देखील आपले हे कारले अगदी फ्राय करून घ्यायचे आहे विदाऊट मसाल्याच्या आधी. आणि तसे पण केले तरी सुद्धा अजिबात कडू होणार नाही आणि कडू होतच नाही. बघा आपले कारल्याची भाजी एकदम छान तयार झालेली आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर घालून घेत आहे. चला तर मग सर्व करूया. ही पोळी बरोबर, भाकरी बरोबर, अगदी भाताबरोबर देखील खूप छान लागते. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. चला तर मग धन्यवाद.